लवकरच आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस येतोय आणि ह्या माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला आपल्या तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर मी जे प्रमाण घेतलं आहे त्यात जवळजवळ तीस मोदक झालेले आहेत, आपल्याला एकवीस लागतात, पण काही हरकत नाही. तर तर तुम्ही हे नक्की करून बघा. तर नमस्कार, मी अनिता AnitaKedar's Recipes मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला बघूया खुसखुशीत तिळगुळाचे मोदक. गणेश चतुर्थी स्पेशल झटपट तिळगुळाचे मोदक बनवण्यासाठी इथे मी घेतलेत साधे गावरान तीळ एक वाटी घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ चांगला सुरीने चिरून घेतलेला आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि एक वाटी शेंगदाणे. आणि इथे सजावटीसाठी मी हे बाजारात तीळ मिळतात असे रंगीत ते घेतलेले आहेत, नसले तरी चालतील, माझ्याकडे असतात, संक्रांतीच्या दिवसात येतात त्यामुळे मी घेतलेले आहे. आता आपण तीळ भाजून घेऊया. इथे मी मस्त लोखंडाच्या कढईत भाजते आहे. तर हे बघा, एक वाटी तीळ एक तीन ते चार मिनिटात चटचट उडेपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. माघी गणेश जयंती किंवा ग गणेश जन्म, गणपती बाप्पाचा वाढदिवस असतो त्यावेळी गणपती बाप्पाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवलाच जातो. तर आणि गणपती बाप्पाला खोबरं गूळ पण खूप आवडतं, त्यामुळे आपण खोबरं गूळ शेंगदाणे हे सर्व साहित्य घेतलं आणि त्यापासून अगदी झटपट पाच ते सात मिनिटात हे लाडू होतात. बघा तिळाचा कसा आवाज येतोय, चटचट चटचट उडायला लागले. आता आपण हे काढून घेऊया, असे सगळीकडे हलवायचे म्हणजे सगळे तीळ छान फुलतात. आता हे काढून घेऊया. आता इथे मी शेंगदाणे छान खरपूस भाजून थोडी साल काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर शेंगदाणे भाजलेले नसतील तर याच वेळी तुम्ही एक वाटी शेंगदाणे घ्या. आता आपण खोबरं छान रंग सोनेरी येईपर्यंत भाजून घेऊया, जास्त लाल करायचं नाहीये, फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा हलकासा रंग सोनेरी झालेला आहे. आता आपण हेही काढून घेऊया. आता इथे आपले तीळ थंड झालेले, यातले पाव वाटी तीळ मी काढून ठेवते, हे बघा. आणि बाकीचे तीळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. तीळ घालून घेतल्यावर शेंगदाणे घालून घ्यायचे आणि हे जे आपण खोबरं सोनेरी रंगावर भाजून घेतले तेही घालून घेऊया. आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत एक तीन ते चार वेळा बारीक करून घेऊया. आता हे बघा, इथे मी हे पाच वेळा बरोबर फिरवलं, बंद चालू बंद चालू. आता आपण यात हा किसलेला गूळ घालून घेऊया. आता हे असं थोडंसं हाताने थोडं मिक्स खालचं वर वरचं खाली करून घ्यायचं आणि मग मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे मी फिरवून घेते पल्स मोडवर. आता हे पल्स मोडवर दोन ते तीन वेळा फिरवून घेतले. यात आपल्याला घालायचे दोन चमचे साजूक तूप. हे माझं घरीच बनवलेलं तूप असतं, तुम्ही कुठलंही तूप वापरू शकतात. आता आपण हे पुन्हा फिरवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सगळं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. हे आता आपण ह्या ताटात काढून घेऊया आणि यात आपण जे तीळ काढून ठेवलेले ते घालूया, म्हणजे अख्खे तीळ मध्ये मध्ये छान लागतात. आता हे मिश्रण सगळं हाताने एक मिक्स करून घेऊया. आता आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता मी इथे घेतला आहे मोदकचा साचा, त्याला आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडे.
आणि तूप लावल्यावर तुम्ही इथे बदाम पिस्त्याचे काप पण घेऊ शकतात, पण मी इथे हे रंगीत तीळ घेते आहे, ते असे लावून घेते. आणि आता यात आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला असं आपण भरून घेऊया आणि दाबून घेऊया. असं खालून पण छान प्लेन करून घ्यायचं, म्हणजे मोदकाचा शेप आपला चांगला येतो. हे साईडचं असं काढून घ्यायचं आणि दाबून घ्यायचा. आणि आता आपला छान असा मोदक इथे तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात किती छान मस्त दिसतोय. हे रंगीत तीळ किती छान दिसत आहेत. हे साईडचं आपण थोडंसं काढून घेऊया. असं बघू शकतात, नक्कीच गणपती बाप्पाला आवडेल, ग मुलंही अगदी आवडीने खातील आणि खूप हेल्दी आणि छान असे तिळगुळ आपले मोदक तिळगुळ मोदक तयार झालेले आहेत. तर आता मी बाकीचे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकतात खुसखुशीत असे मस्त तिळगुळ मोदक तयार झालेले आहे. खूप सुंदर झालेले आहे आणि चवीला पण अप्रतिम लागतात. तर तुम्हीसुद्धा हे तिळगुळ मोदक आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.